आता तुम्हाला वाटत असेल की जी मी व्हिडिओ अपलोड करते त्याचे मला पैसे मिळतात, तर हे पैसे आपल्याला जी तुम्ही व्हिडिओ बघता तेव्हा तुम्हाला ॲड लागते, जी म्हणजे जाहिरात कुठलीही चॅनलची येते, त्या ॲडचे मला पैसे मिळतात. यूट्यूबवर जर तुम्हाला कमी वेळामध्ये जास्त पैसा कमवायचा असेल तर त्यासाठी या टिप्स जाणून घ्यायलाच पाहिजे. दर दुपारी दीड वाजता ही मी दुपारीच व्हिडिओ अपलोड करत असते. एकच टायमिंग ठेवलेलं आहे. शॉर्ट समजा मी टाकते अशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी, पण जी लॉंग व्हिडिओ आहे ती दुपारी तुम्हाला दीड वाजताच माझ्या चॅनलवर बघायला मिळेल. त्याच्याने ज्या ॲड असतात त्यासुद्धा आपण स्वतः लावू शकतो. यूट्यूब समजा लावतो, पण यूट्यूब एक, दोन, तीन या अशा लावतो आणि कधी तर कुठल्या म्हणजे व्हिडिओला हा यूट्यूबसुद्धा ॲड लावत नाही, त्याच्यामुळे आपल्याला पैसे मिळत नाही. आणि जास्तीत जास्त पैसे जर कमवायचे असतील तर आपण स्वतःहून ॲड लावायच्या. मी माझ्या चॅनलवर स्वतः ॲड लावलेले आहे. नमस्कार, Sarika's Kitchen and vlogsमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत युट्यूब किती व्ह्यूजला किती पैसे देतो. जर तुमची शॉर्ट व्हिडिओ असेल तर शॉर्ट व्हिडिओला तुम्हाला किती पैसे मिळतात आणि लॉंग व्हिडिओ असतील तर त्या लॉंग व्हिडिओ आज आपण हे जाणून घेणार आहोत. जर तुम्ही माझी व्हिडिओ पहिल्यांदा माझ्या चॅनलवर बघत असाल तर माझ्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या. आता आपण बघणार आहोत की आपल्या ज्या आपण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओना व्ह्यूज किती येतात. जर साधारण ह्या व्हिडिओला तीन हजार व्ह्यूज आले तर या व्हिडिओला एक डॉलर मिळेल. तीन हजार लोकांनी जर ही व्हिडिओ माझी बघितली तर मला एक डॉलर मिळेल. आणि जर तीच जर शॉर्ट व्हिडिओ एक लाख लोकांनी जर बघितली तर मला त्याचं एक डॉलर मिळणार. जर तुम्ही म्हणजे लॉंग व्हिडिओचा तुम्हाला जास्त फायदा आहे, कारण की शॉर्ट व्हिडिओ आपली एक लाख लोक जास्त करून बघणार नाही, जास्तीत जास्त दहा हजार ते वीस हजार. त्याच्यामुळे जास्तीत जास्त ही लॉंग व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न करायचा. आता तुम्हाला वाटत असेल की जी मी व्हिडिओ अपलोड करते त्याचे मला पैसे मिळतात, तर हे पैसे आपल्याला जी तुम्ही व्हिडिओ बघता तेव्हा तुम्हाला ॲड लागते, जी म्हणजे जाहिरात कुठलीही चॅनलची येते, त्या ॲडचे मला पैसे मिळतात. जर लॉंग व्हिडिओ असेल तर लॉंग व्हिडिओ बघताना तुम्हाला दोन, तीन किंवा चार या ॲड लागतात, या ॲडचं मला पैसे मिळतात. आणि ह्या ॲड जर आपल्याला पाहिजे असतील तर त्या ॲडसाठी आपल्याला आठ मिनिटाच्या पुढे व्हिडिओ अपलोड करायला लागतो. आठ मिनिटाच्या आत असेल तर आपल्या ज्या व्हिडिओ असतात त्यांना ॲड लागत नाही. त्यासाठी आठ ते दहा मिनिटाचा हा व्हिडिओ तुम्हाला शूट करावा लागतो.
आणि शॉर्ट व्हिडिओला पण ॲड लागतात, हे सुद्धा आपल्याला शॉर्ट व्हिडिओला ॲड लागतात, त्याचेच पैसे मिळतात. व्हिडिओचे कुठलेही आपल्याला पैसे मिळत नाही. आता तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर त्यातल्या दहा जणांना जर व्हिडिओमध्ये ॲड लागली तर त्याचे मला पैसे मिळणार. तर दहा जणांतल्या एकाला जर ॲडच लागली नाही तर त्याचे मला पैसे मिळणार नाही. तो माझा म्हणजे ज्याने बघितलं त्याचा मला काहीच फायदा नाही, त्याच्यातून मला पैसे मिळणार नाही. आणि जर स्किप केली ती सुद्धा ॲडमधले मला पैसे मिळतात. तर असं असतं. आता राहिला प्रश्न तो आर पी एमचा. प्रत्येक चॅनलचा हा आर पी एम वेगळा असतो. जर माझ्या चॅनलचा म्हणजे ज्या व्हिडिओ असतात त्या व्हिडिओची लेंथ ही पाच मिनिटाचे पाच ते सहा मिनिटाची असेल तर मला आर पी एम हा तीस ते बत्तीस रुपये मिळेल. आणि जर माझी व्हिडिओ तेरा ते पंधरा मिनिटाची जर असेल तर हा आर पी एम सत्तर ते पंच्याहत्तर रुपये एवढा मिळतो. याच्यावर हा आर पी एम मिळत नाही. तर तुमच्या व्हिडिओची ही लेंथ दहा ते पंधरा मिनिटाच्या यात असली पाहिजे आणि आठच्या पुढे पाहिजे, आठच्या आतमध्ये तुमची व्हिडिओची लेंथ नाही पाहिजे. तर तुमच्या व्हिडिओला ह्या ॲड लागणार नाही आणि तुम्हाला याचे पैसेसुद्धा मिळणार नाही. आता लॉंग व्हिडिओमध्ये जर ही व्हिडिओ माझी तीन हजार लोकांनी जर बघितली तर मला याचा एक डॉलर मिळणार. एक डॉलर म्हणजे ब्याऐंशी रुपये. प्रत्येकाला एक डॉलरचं हे ब्याऐंशी रुपयेच मिळतात प्रत्येकाला. काही काना काही काना पंच्याऐंशी रुपये तर काही काना चौऱ्याऐंशी, त्र्याऐंशी, पण ब्याऐंशी ते पंच्याऐंशी याच्यामध्येच डॉलरचे पैसे येतात. आणि जर तुमचा शॉर्ट व्हिडिओ जर एक लाख लोकांनी जर बघितला तर त्याचं तुम्हाला एक डॉलर मिळणार. तर जास्त करून हा लॉंग व्हिडिओज टाकण्याचा प्रयत्न करायचा, कारण की लॉंग व्हिडिओमध्ये आपल्याला कमी व्ह्यूजमध्ये पैसेसुद्धा जास्त येतात. आणि जर काही जण काय बोलतात की शॉर्ट व्हिडिओ मी टाकणार, मला लॉंग व्हिडिओ टाकायचा कंटाळा येतो, जास्त शूट करायला जमत नाही, त्याच्यामुळे मी हा शॉर्ट व्हिडिओज अपलोड करणार. पण काय होणार, तुमचं चॅनल जे आहे ते शॉर्ट व्हिडिओमध्ये जे मॉनिटाईज होणार नाही. तुम्हाला त्यासाठी लॉंग व्हिडिओज टाकायला लागतील. त्याच्यामुळेच तुमचा जो वॉच टाईम असतो तो लॉंग व्हिडिओमुळेच कंप्लीट होतो. तुम्हाला जर तुमचा चॅनल लवकर मॉनिटाईज करायचा आहे तर तुम्हाला दोन्ही व्हिडिओ अपलोड करावे लागतील, लॉंग आणि शॉर्ट दोन्ही. जर शॉर्ट व्हिडिओचं तुमचं दहा मिलियन व्ह्यूज आले तुमच्या चॅनलवर तर तुमचं चॅनल हे मॉनिटाईज होईल. त्यासाठी तुम्हाला दोन्ही व्हिडिओ टाकायला लागतील, शॉर्ट पण आणि लॉंग पण. लॉंगमध्ये सुद्धा तुमचा चार हजार वॉच टाईम हा पूर्ण व्हायला लागेल. त्यासाठी तुम्हाला तुमचा जो व्हिडिओ तुम्ही अपलोड करता त्याचं टायमिंग हे एकच असलं पाहिजे. म्हणजे जर तुम्ही अकरा वाजता व्हिडिओ अपलोड करता तर दुसऱ्या दिवशीसुद्धा अकरा वाजता तुमचा व्हिडिओ अपलोड व्हायला पाहिजे. त्यासाठी काय करायचं आहे, जे आपण पब्लिक व्हिडिओ करतो तिथे अनलिस्ट आहे, मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन. तिथे तुम्ही तुमचं टायमिंग सेट करून जर तुम्ही उद्या व्हिडिओ टाकायचा आहे तर आदल्या दिवशीच रात्री तुम्ही पूर्ण सर्व व्हिडिओ, टायटल, डिस्क्रिप्शन, थंबनेल आणि व्हिडिओ सर्व अपलोड करून ठेवायचा आहे. आणि जर तुम्ही टायमिंग देता त्या टायमिंगला तुमचा व्हिडिओ हा आपोआप हा अपलोड होतो. जरी तुमचा वायफायचं काय नेटचा काय प्रॉब्लेम असेल तरीसुद्धा काही इश्यू नाही, तो त्या टायमाला तुमचा व्हिडिओ हा अपलोड होणार. यूट्यूबवर जर तुम्हाला कमी वेळामध्ये जास्त पैसा कमवायचा असेल तर त्यासाठी या टिप्स जाणून घ्यायलाच पाहिजे. त्यासाठी माझ्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि जी कोणती तुम्हाला माहिती हवी असेल तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी नक्की सांगेन. आणि हे टायमिंग तुमचं महत्त्वाचं आहे. यूट्यूबच्या ज्या व्हिडिओ तुम्ही अपलोड करता, आता जर ही व्हिडिओ मी आता एडिट केली तर मी हा उद्याचा टायमिंग लावून ठेवते. दर दुपारी दीड वाजता ही मी दुपारीच व्हिडिओ अपलोड करत असते. एकच टायमिंग ठेवलेलं आहे. शॉर्ट समजा मी टाकते अशी सकाळी, दुपारी, संध्याकाळी, पण जी लॉंग व्हिडिओ आहे ती दुपारी तुम्हाला दीड वाजताच माझ्या चॅनलवर बघायला मिळेल. याच्याने काय होतं, तुमचा जो ऑडियन्स आहे तो सुद्धा लक्षात ठेवतो का दीड वाजता आपली व्हिडिओ बघायला मिळेल. त्याच्यामुळे जो शेड्यूल असतो तो एकच ठेवायचा. आणि आपल्या ज्या ॲड असतात त्यासुद्धा आपण स्वतः लावू शकतो. यूट्यूब समजा लावतो, पण यूट्यूब एक, दोन, तीन या अशा लावतो आणि कधी तर कुठल्या म्हणजे व्हिडिओला हा यूट्यूबसुद्धा ॲड लावत नाही, त्याच्यामुळे आपल्याला पैसे मिळत नाही. आणि जास्तीत जास्त पैसे जर कमवायचे असतील तर आपण स्वतःहून ॲड लावायच्या. मी माझ्या चॅनलवर स्वतः ॲड लावलेले आहेत. या ॲड लावायचा मी व्हिडिओसुद्धा एक तुम्हाला दाखवीन, त्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सारिकाज रेसिपी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आता अशाच एका नवी व्हिडिओसोबत.